दोनच महिन्यापूर्वी माझी खेड तालुका कुस्तीगीर तालीम संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. निवड झाल्यानंतर आम्ही संपूर्ण जे आमच्या कुस्तीगीर संघाचे जे सर्व पदाधिकारी त्यांची तात्काळ बैठक बोलावली आणि त्यामध्ये निर्णय घेतला की गेली 10 वर्ष आपल्या खेड तालुक्यामध्ये कोणतीही कुस्तीची स्पर्धा झाली नाही. आपल्याला खेळाडू तयार वाढवण्यासाठी आणि कुस्तीचा खेळ या तालुक्यामध्ये ज्या सर्वांना दाखवण्यासाठी आपल्याला फार मोठी एक कुस्ती स्पर्धेचं आयोजन करावं लागेल आणि त्या ठिकाणी आम्ही खेड केसरी हुतात्मा राजगुरू चषक अशी स्पर्धा घेण्याचे ठरलं आणि एक 15 दिवसात त्याचं आयोजन करून आम्ही आळंदी या ठिकाणी कुस्तीचं सर्वत्र एकत्रित येऊन आयोजन केलं गेलं. त्या आयोजनामध्ये आमच्याकडे जवळ 300च्या वर खेळाडू खेळले आणि त्या खेळाडूंना आम्ही एक चांदी खेड केसरी चांदीची गदा, हुतात्मा राजगुरू चषक आणि इतर काही बक्षिसं देण्यात आली. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामधील असंख्य माजी खेळाडू होते, त्यांना देखील ट्रॉफी आणि त्यांचा मान सन्मान करण्यात आला आणि सर्व खेळाडूंना त्यांना त्यांना मानधन देण्यात आलं. आणि त्या ठिकाणी आम्ही एक निर्णय घेतला की खेड तालुक्यामध्ये कुस्ती वाढ होण्यासाठी जो खेळाडू महाराष्ट्राला प्रथम क्रमांक काढीन त्या खेळाडूला आम्ही 10,000 रुपये मानधन देणार असं आमचं संघाच्या वतीने ठरलं. आत्ताच नुकतीच आमची Pune जिल्हा कुस्तीगीर संघावरती निवड झाल्यावर देखील आमचं या खेड तालुक्यामध्ये कुस्तीची स्पर्धा घेऊन पुन्हा एकदा सर्व स्पर्धकांना खेळण्यासाठी संधी द्यायची असं ठरलेलं आहे. आत्ताच नवीन आपण एक 15 दिवसांनी महाराष्ट्र केसरीची चाचणी स्पर्धा खेड तालुक्यामध्ये घेत आहोत. त्यासाठी देखील 200-300 खेळाडूंना सहभाग घेता येईल आणि त्यांना देखील पुढे महाराष्ट्र केसरीला खेळण्यासाठी संधी मिळणार आहे. वास्तविक पाहता या खेड तालुक्याला हुतात्मा राजगुरू एक असे नामांकित पैलवान होते आणि आजही त्यांच्या वाड्यात खेडला एक तालीम आणि आखाडा आहे. त्याचबरोबर आपले जोग महाराज म्हणून आळंदीला त्यांचं एक नावलौकिक आहे, ते महाराज देखील फार मोठे एक नामांकित पैलवान होते आणि आपल्या तालुक्याला प्रथमतः ऑलिम्पिक बबनराव डावरे यांनी एक आपल्याला ऑलिम्पिक असं पदक भारताला मिळवून दिलं आणि त्याच्यात खेड तालुक्याचा नाव एक मोठा सिंहाचा वाटा आहे. हिरामन बनकर हे पहिले महाराष्ट्र केसरी झाले, ते खेड तालुक्याचेच होते. त्याचबरोबर त्यांचे विकी बनकर हा चिरंजीव देखील महाराष्ट्र केसरी झाला. त्याचबरोबर शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी झाले. आदर्श गुंड एक महाराष्ट्रात अतिशय झळकला असा एक पैलवान होता की ज्याचं नाव लवकरच महाराष्ट्र केसरी होईल असं सर्वांना वाटत होतं, पण योगायोग त्याला नशिबाने साथ दिली नाही. त्याचबरोबर आज सागर गावडे देखील एक असा नामांकित पैलवान होता, त्याने देखील अनेक बक्षीस व पारितोषिके मिळवली. आज आपल्याकडं दिनेश गुंड एक जुन्या काळात एक नामांकित पैलवान होता आणि त्या गुंड सरांना आज आपल्याकडे आंतरराष्ट्रीय पंच आणि शिवछत्रपती पुरस्कार मिळाला, असा एक खेड तालुक्यातला एक पैलवान आहे. त्याचबरोबर आपल्याला कुस्तीसाठी या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त काम करायचे आणि आपल्याला पुन्हा कसं ऑलिम्पिक, महाराष्ट्र केसरी आणि इतर पदकं मिळतील असे आपल्याला खेळाडू तयार करायचे. त्यासाठी आम्ही जे आम्हाला जे काय पद मिळालेलं आहे, खेड तालुका कुस्तीगीर संघाचा अध्यक्षपद आणि Pune जिल्हा उपाध्यक्षपद, हे त्या पदासाठी आम्ही प्रत्येक पैलवानासाठी त्याचा वापर करणार. एवढं बोलतो, संपवतो.